होळीच्या काही दिवसाआधी आदिवासी समाजाच्या भोंगऱ्या बाजार महोत्सवाला सुरुवात होत असते. कामानिमित्त बाहेरगावी गेलेले सर्व आदिवासी बांधव भोंगऱ्या बाजाराच्या महोत्सवानिमित्त आपापल्या गावी येतात. चोपडा तालुक्यातील मालापूर येथे सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या या आदिवासी गावात आमदार रोहित पवार, माजी विधानसभा अध्यक्ष अरुण भोई अरुणभाई गुजराती, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, तिलोत्तमा पाटील, इंदिरा पाटील, निलिमा पाटील, डॉक्टर चंद्रकांत बारेला, चंद्रहासभाई गुजराती, घनश्याम पाटील, अतुल ठाकरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व आदिवासी बांधव आणि आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या आदिवासी बांधवांच्या भोंगऱ्या बाजार महोत्सवामध्ये आमदार रोहित पवार यांनी आदिवासी बांधवांचा भला मोठा ढोल वाजविला, त्याचबरोबर ठेका देखील धरला. गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यात होळी उत्सवात सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात आनंद घेतला होता. त्यावेळी भोंगऱ्या बाजारमध्ये सहभाग होण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार आज या ठिकाणी भोंगऱ्या बाजाराच्या महोत्सवात सहभागी होण्याचा आनंद घेतल्याचे यावेळी आमदार रोहित पवार यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
वर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये होळीनिमित्त मी व माझ्याबरोबर अनेक आमदार आणि पदाधिकारी कार्यकर्ते आले होते. त्यावेळेस होळीचा सण सहा ते सात तास आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला आणि मग तिथं भोंगऱ्या बाजाराबद्दल मला कळालं. मग भुसारा साहेबांशी मी बोललो, तसंच गुजराती साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष पाटील साहेब असतील, डॉक्टर चंद्रकांत भाऊ असतील, त्यांच्याशी सगळ्यांनी बोलून मी म्हणालो की मला भोंगऱ्या बाजार बघायचा आहे. आणि आज इथे येऊन या गावामध्ये जिथे सात ते आठ गावाची लोक आलेली आहेत, आजपासून भोंगऱ्या बाजाराची सुरुवात झाली. इथला जो आनंद आहे, इथला जो शक्ती आहे, ती बघून खूप मनापासून आनंद झाला. आणि कपाशीला भाव नाही, थोडी नाराजगी लोकांत आहे, पण इथं आल्यानंतर सगळ्या नाराजगी विसरून विसरून इथं ते आनंद व्यक्त करतात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
दादा, संपूर्ण संपूर्ण देशामध्ये लोकसभेचा आता उत्सव सुरू झालेला आहे आणि त्यासोबत आदिवासी बांधवांचा उत्सव, तर काय सांगणार या संदर्भात?
जर इलेक्शन सुरू आहे म्हणून इथे असणाऱ्या आपल्या बांधवांबरोबर आदिवासी इतरही समाजाच्या ज्यांचा ज्यांचा कुठला पारंपरिक सण असतो ते जाणं हे योग्यच आहे, त्यांच्या आनंदामध्ये सहभाग घेणं हे योग्यच आहे. राहिला प्रश्न राजकारणाचा, राहिला प्रश्न प्रचाराचा, त्या बाबतीत सामान्य लोक तयार आहेत भाजपला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी. आणि मग आम्ही आजचा दिवस झाल्यानंतर उद्यापासून परत प्रचाराला लागणार आहोत आम्ही, आमचे सर्व पदाधिकारी, आणि मग भाजपला सत्तेतून बाहेर शंभर टक्के यंदा ठेवलं जाईल. कारण लोकांची भावना आणि आमच्या सगळ्यांची भावना अशी झाली की भाजपचं जे सरकार आहे, जे नेते ते संविधानाच्या विरोधात आहेत, लोकशाहीच्या विरोधात आहेत.
दादा, तुम्ही म्हटलं आपण म्हटलं की विरोधकांना ढोल या ठिकाणी वाजणार आहे, काय सांगणार?
ते आहे ना, आता ज्या पद्धतीने गेल्या अडीच वर्षामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नंतर अजितदादांचं सरकार आलं, तर तुम्ही बघितलं तर त्यांच्याकडनं सामान्य लोकांसाठी कुठेही काही केलं गेलं नाही. शेतकरी अडचणीत आहे, युवा अडचणीत आहे, शहरी भाग, ग्रामीण भाग, सगळीकडचे लोक आज अडचणीत, पण त्यांच्याबद्दल कुठेही बोललं जात नाही. विम्याचा पैसा मिळतोय का नाही हे लोकांना माहित नाही. कपाशी सोयाबीनचे जे भाव आहेत ते दहा वर्षापूर्वी जेवढे होते तेवढेच भाव आहेत, पण मात्र खर्च वाढलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे हे सरकार दुर्लक्ष करते. लोक तयार आहेत या भाजपचा ढोल वाजवायला आणि येत्या काळामध्ये भाजप सत्तेत येईल असं लोकांनाही वाटत नाही, आम्हालाही वाटत नाही.
Loknayak news.